नमस्कार मंडळी मंडळी राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही रब्बीचं अनुदान असेल त्या रब्बीच्या अनुदानाला अनुदानाला मंजुरी देण्यात आलेली आहे. काल चार नोव्हेंबरला जी आर काढण्यात आलेला आहे आणि जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुकी असेल त्याच्यापूर्वीच या निधीचं वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता जरी विलक्षण जरी लागले, आचारसंहिता जरी लागल्या तर या सात जिल्ह्यात जे काही रब्बीचं अनुदान असणार आहे ते वाटप केले जाणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची जी काही अडचण असणार आहे ती अडचण नसणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. आता हे सात जिल्हे कोणते असणार आहे, या सात जिल्ह्यातील जर आपण असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. पहिला जिल्हा म्हणजे सातारा, त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान वाटप केले जाणार आहे. याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला सविस्तर अशी माहिती मिळा पाहायला मिळणार आहे. म्हणजेच यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे, त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात किती पैसे मिळणार आहे आणि याचं वाटप हे कधीपासून सुरू केलं जाणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, एकतीस जिल्ह्यात राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली. त्याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून पॅकेज जाहीर करण्यात आलं आणि रब्बीचं जे काही अनुदान असेल त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची मदत ही जाहीर करण्यात आली नव्हती. यापूर्वी जे काही नुकसान भरपाई असेल, जीवितहानी असेल, शेतीचं नुकसान झालेलं असेल, त्याचबरोबर जनावरांचं नुकसान झालेलं असेल, घराची पडझड झाली असेल, याच्यासाठी पाच जी आर काढण्यात आले होते आणि त्यानंतर काल चार नोव्हेंबरला एक जी आर काढण्यात आलेला आहे. कारण तर आता आचारसंहिता लागणार आहेत, जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या पार्श्वभूमीवरती काल चार नोव्हेंबरला जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये तर तीन हेक्टरचे तीस हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं जाणार आहे. आता पहिला जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा. या जिल्ह्यात चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्या शेतकऱ्यांना जवळपास ऐंशी हजार सव्वीस लाखाची मदत, सॉरी पाच कोटी ऐंशी हजार सॉरी पाच कोटी ऐंशी लाख सव्वीस हजाराची मदत या जिल्ह्यात वाटप केली जाणार आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, यामध्ये चार लाख बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांना तीनशे दोन कोटी अठ्ठावीस लाख तेरा हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर धुळे जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही शेतकरी होते बाधित, हे अशा प्रकारे होते.
अकरा हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांना अकरा कोटी एकसष्ट लाख ब्याऐंशी हजाराची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं, नऊशे छप्पन शेतकऱ्यांचं नुकसान झालं, पंचेचाळीस लाख सात हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यात तीन लाख पंचावन्न हजार नऊशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं, दोनशे सत्तर कोटी ब्याण्णव लाख पासष्ट हजाराची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात आठ लाख त्रेपन्न हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तर या शेतकऱ्यांसाठी सहाशे तेवीस कोटी सव्वीस लाख तीन हजाराची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि याचं आता वाटप सुरू झालेले आहे. कारण तर स्वराज्य संघटनेच्या निवडणुकी लागणार आहेत, त्याची आचारसंहिता सुद्धा लागणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि चार नोव्हेंबरला हा जी आर काढलेला आहे. त्या जी आरच्या माध्यमातून आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही रब्बीचं अनुदान असणार आहे त्याचं वाटप सुरू झालेले आहे. काल चार नोव्हेंबरपासून याचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात जमा झालेले आहेत, कारण तर केंद्रीय पथक आलं होतं आणि त्या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे जे काही नुकसान भरपाईचे आकडे होते, जी काही पाहणी होती त्याची माहिती घेतली आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही चार नोव्हेंबरला जी आर काढलेला आहे त्या चार नोव्हेंबरच्या जी आर प्रमाणे आता हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, दोन हेक्टरचे वीस हजार रुपये आणि आपल्याकडे जर तीन हेक्टर जमीन असेल तर आपल्याला तीस हजार रुपये अशा पद्धतीचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही विचारसाल प्रश्न, कारण तर जे काही अनुदानाला मंजुरी देण्यात आलेली आहे त्याप्रमाणे जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल किंवा पेरणीचं अनुदान असेल ते आता येत्या दोन तीन दिवसात हे पैसे सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. याची सुरुवात सुरू याची सुरुवात झालेली आहे आणि आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. इतर जिल्ह्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्या जिल्ह्याची आपल्याला माहिती बघायची असेल तर नक्की चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.